नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण ना बटर ना कुठले जास्त मसाले, एकदम सिंपल पद्धतीने आपण पावभाजी बनवणार आहोत. तर त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्यात सोपी रेसिपी कशी बनणार आहे ते आता आपण बघणार आहोत. तर बघा, जे भाज्या आहेत पावभाजीसाठी लागणाऱ्या, फ्लावर, टोमॅटो, बटाटा पण घातला आहे मी आणि शिमला मिरची आणि शक्यतो वाटाणा. तर मी एक दोनदा बिना वाटाण्याची सुद्धा पावभाजी बनवली आहे. तर चला मग ह्या भाज्या स्वच्छ धुवून घेऊया, मस्त चिरून कुकरला आपण लावून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने, ना बटर वापरायचा ना पावला कुठला मस्का ना काय काही न वापरता एकदम साध्या सिंपल पद्धतीने आपण पावभाजी बनवणार आहोत. तर तेलामध्ये घातला आहे जिरी जिरं, मोहरी, हिंग, लसूण, आलं पेस्ट घातली आणि ते मिक्स करून घेतल्याच्या नंतर लाल तिखट, हळद, गरम मसाला हे घालून मिक्स करून घेऊया. थोडं तेलात मसाले मिक्स होईपर्यंत आपण कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालून परत एकदा परतून घेऊया. ते एकजीव होईपर्यंत कुकर थंड झालेलाच आहे, तर तो आता उघडून घेऊन मस्त ते भाज्या आपण मिक्स करूया. तर जास्तच गरम आहे तर मी करून घेते साईडला घेऊन. वाटाणा मी एवढा जास्त कुस्करत नाही, कारण एखादा दिसला तर छान लागतो तो खाण्यासाठी. तर बघा, आता सगळे मसाले परतून झाले आहेत आपले. <coughs> हे बघा, अशा भाज्या मिक्स करून घेतल्या मस्तपैकी. आता हा आहे एव्हरेस्टचा पावभाजी मसाला, तर आपल्या आवडीप्रमाणे तो घालून घेऊया आणि तो सुद्धा तेलावर परतून घेऊया. आपण पावभाजी म्हटलं की जास्त कुरवण बटर आणतो आपण, काही नाही, तेलाच्या फोडणीच्या म्हणजे जेवढं आपण भाजीला फोडणी देतो त्या तेला एवढ्याच तेलामध्ये आपण पावभाजी बनवून खाणार आहोत. तर आपल्या म्हणजे काही मुलांना बटर लावून पाव गरम केलेले आवडतात, तर आमच्या इथं असं काही आवडत नाही ऑइली जास्त. तर सिंपल पद्धतीने पावभाजी आम्ही बनवतो. तर बघा, मॅश केलेली भाजी घातली. असं एरवी मुलं फ्लावर म्हटले की अजिबात खात नाही, पण पावभाजीतला फ्लावर कुठे जातो काय माहिती, ते मस्त आवडीने खातात. तर हे बघा, फक्त वाटाणा दिसत आहे, बाकी सगळ्या भाज्या मिक्स झालेल्या आहेत. तर थोडंसं लपलपीत केलं आहे मी पाणी घालून. तर सगळे मसाले घातलेच आहेत. पावभाजी मसाला थोडा मला कमी वाटतोय म्हणून मी आणखीन थोडासा घालणार आहे आणि कोथिंबीरसुद्धा घालणार आहे वरतून. तर हे बघा, असं एकदम सोप्या पद्धतीने पावभाजी. आपण काय करतो, पावभाजी बनवायची आहे म्हणून तिला जास्त कुरवाळत बसतो, बटर आणायचं, बाहेरचं खर्च, हे नसलं तर कसं होईल, असं काही नाही. कधी कधी शिमला मिरची नसली तरी पण पावभाजी होते आणि वाटाणा नसले तरी पण होते. पावभाजी मसाला घातल्यावर सुंदरच लागते भाजी, असं काही नाही. तर बघा माझ्याकडे आज सगळं होतं भाजीला, असं काही नाही. कधी कधी मी कुठली वस्तू नसली तरीसुद्धा पावभाजी म्हणूनच देते मुलांना. तर हे बघा अशा पद्धतीने आपली पावभाजी तयार झाली आहे. एकदम लवकरात लवकर तयार झाली बघा. तर भाजीला उकळी आलेलीच आहे. तर आपल्याला आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि मी मला वाटतं माझा व्हिडिओ थोडा कुठला तर गायब झाला आहे. तर मीठ घालून परत एकदा उकळवून घेतलं मस्तपैकी. आणि आता खाण्यासाठी आपली पावभाजीची भाजी तयार आहे. आम्ही पाव वगैरे असं गरम वगैरे काही करून घेत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करून घ्या. एकदम साध्या सिंपल पद्धतीने पावभाजी आपली तयार झाली आहे. मस्त एक कांदा कापून घ्यायचा, लिंबू घ्यायचं आणि झणझणीत अशी पावभाजी घरच्या घरी खायला हरकत नाही. बाहेरून आणल्यावर किती महाग होतं माहिती आहे तुम्हाला. तर भाजीपाल्यामध्ये जे भाज्या असतील त्याच्यापासूनच आपण बनवतो. पण एखादा शिमला आणि वाटाणे असले तर थोडंसं फ्लावर घातलं तर लगेच पावभाजी आपली तयार होते. तर मी तर बटाटा पण घातला आहे एखादा पावभाजीमध्ये. तुम्ही काय काय घालता ते नक्की सांगा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.